कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना कॉलनीत जागतिक महिला दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. कार्यकारी संचालक रवींद्र पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयश्री रवींद्र पाटील या होत्या, तर श्रद्धा आगाव, स्वाती पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थित सर्व महिला भगिनींचे गुलाब पुष्प देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा यासारखे विविध उपक्रम राबवून महिला दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. स्पर्धेत यश संपादन केलेल्या महिला भगिनींना भेटवस्तू देऊन विशेष सन्मान करण्यात आला. शेवटी खाऊ वाटप करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमास कॉलनीतील बहुसंख्य महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अखंड सौभाग्य दे मला. औदुंबराच्या झाडाखाली पोथी वाचून केली कीर्ती, अरुण आहेत श्रीकृष्णाची मूर्ती.